प्रवरा नदीत झालेल्या दुर्घटनेतील आणखी एकाचा मृतदेह सापडलाय. याबाबतची सविस्तर बातमी अशी की बुधवारी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले या ठिकाणी सुगाव परिसर आहे. या परिसरात वनविभागाच्या रोपवाटिकेजवळ प्रवरा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या तिघांना वाचवण्याच्या नादात एस डी आर एफची बोट उलटल्याची दुर्दैवी घटना घडली. या दुर्घटनेत एस डी आर एफच्या तीन जवानांसह पोहायला गेलेल्या तिघांचा देखील मृत्यू झालाय. या घटनेतील तीनही जवानांवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. तर गुरुवारी रात्रीपर्यंत उर्वरित तिघा जणांपैकी एकाचा मृतदेह सापडला असून आणखी दोघांचा शोध सुरू होता. निळवंडे धरणामधून पाण्याचा विसर्ग कमी केल्यानंतर आज पहाटे बंधाऱ्यापासून काही अंतरावर एका तरुणाचा मृतदेह सापडलाय. प्रवरा नदीत बुधवारी दुपारच्या सुमारास हे तिघेजण बुडाले होते. त्यातील आता दोघांचा मृतदेह सापडले असून एक जण अजूनही बेपत्ता आहे. आज ठाण्याच्या आपत्कालीन टीमनं घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि घटनास्थळी पुन्हा एकदा शोधकार्य सुरू केलंय. नदीत बुडालेल्यांचा शोध घेताना प्रवरा नदीत बोट उलटून एस डी आर एफच्या बचाव पथकातील तिघा जवानांचा देखील मृत्यू झाल्याने या घटनेने अकोले तालुक्यासह राज्यभरात हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, nine news Maharashtra.